नमस्कार नमस्कार प्राजक्ता सावंत. ज्योतिताई नमस्कार. बे जय भीम. विनायक दादा नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं. लाईक डन, धन्यवाद ज्योतिताई. बिना शेपूट वाकडे नमस्कार नमस्कार. झाले का जेवण? हो ताई, जेवण झालं. किरण भाऊ नमस्कार, स्वागत आहे तुमचं. बरेच दिवसानंतर आले तुम्ही. नमस्कार सर्वांना. हो, झाले जेवण झाले. तुमचे झाले जेवण? ज्योतिताई नमस्कार म्हणालेत किरण भाऊ. लवकर गिळणारा बाबा. हा मग दुकान मांडायचं होतं ना मग. थंडी आहे थंडी. प्राजक्ता ताई नमस्कार. किरण भाऊ कडून. विनायक पाटील नमस्कार. आमचे जेवण चालू आहे. अच्छा अच्छा, जेवण चालू आहे काय? आले आले आले, या या, पाच नंबर घेऊन. नमस्कार पंत.
जेवण केलं का पंत? आले का लाईव्हला? मला वाटलं नाही. आम्हाला मोनोशोनो करायचं आहे ना. सहा नंबर आले, आर्मीवाले पण आले. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. बी एम दादा नमस्कार. किरण दादाकडून किरण पाटेकर नमस्कार. नमस्कार किरण साहेब. जेवण झालं बा? जेवण झालं बाबा आपलं. बरोबर. संजय दादा नमस्कार. कुठं होते की आराम करायला होते काय? हाय सोय अजून मला वाटलं झोपला असतील. हाय की झोपतोय कसा? संजू बाबा नमस्कार. मोनो होईल लाकडात गेल्यावर मस्त धूर निघेल डॉलरचा. काय सध्या माग डोर केला मी. लय गार लागायले. मी जाळच केलता टोपलेत आता घरात. गरम लागायले जरा आता. अच्छा, आराम करत होते काय? बर बर बर. आराम करा जरा, गार येत लय फिरू नका. किरण बाबा नमस्कार. ज्योतिताई पण नमस्कार करायला सर्वांना. हम्म. बॉडीगार्ड आहेत, तापायलेत. झोप देऊ गुमटून गुमटून झोप, दूर लागायला. हा मग जागेत जागेत. किरण भाऊ जय हिंद. सगळ्यांना एकदा एकदाच जय हिंद. मांडी घालून बसा गमेल्यात मस्त. मग मस्त हॉटेल एकदम cool cool. X Y Z चुप चुप बसू का? चुप बसायला लाईव्ह चालू केली का? होय होय होय. एक्स वाय झेड हो नाही, चुप बसायला लाईव्ह चालू केली का? गमेल्यात बर्फ आहे, राव दे.
गमेल्यात बर्फ घाल आणि बस. हा, केलं तिकडे त्याला. पाच काय मोनो सोनो मोनोचा प्रवास चालू. सोनो मोनोचा प्रवास चालू आहे विष्णू भाऊ. मग माळी दादा पण जातील सगळ्यांना विसरून. नाही हो, नाही नाही, आपण मा गडी माणसं आहोत. कोण आहे बाबा तू? <laughs> बीएम बघा बरं जरा. <laughs> पाठवीला टाका त्याला. <laughs> इनकाउंटरची ऑर्डर यायची अगोदर आता आउट. <laughs> गोळी घातली होय ना मग. ऑर्डर ऑर्डर यायच्या अगोदर तर गायब झाला ते. <laughs> ज्योतिताई पण हसतात. लंगड्या हानुकी तगडा तांगड्या हानुकी धाराशिवमध्ये जाऊन बीएम. का बरं काय माझ्या तांगड्या का बरं? गोळी घालून ढगात गेला बाबा. हो ना, आल्याबरोबर काय नाही आलंय ती चुप. बाबा इथं चुप व्हायला का लाईव्ह चालू केली का? ते आपला विनायक दादा तर नसावा. बीएम राव थोडी मजा करायची होती होतो. बीएम दादा थोडी मजा करायची होती हो त्याची. तुम्ही लवकरच काम केलं. नाकात गोगल गाय सोडूया वाघाच्या. नाकात गोगल गाय सोडाय मी झोपलं पाहिजे ना तवा आराम. टाइम आउट केलो पाच पंधरा मिनिट. बर बर. राम राम माळी दादा, राम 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 राम. जेवण केलं का तुम्ही? उर केलं का नाही? थोडा वेळ थांबायला पाहिजे होते बीएम भाऊ त्याच्या आईला.
दगडा रस्ता नवीन
लागले.
लागलं जा ना मग.
होता, मी गेलतो चॅनलवर.
तू करायचं नाही का तुला? जा तुझी जाऊ.
काय बघितलं चॅनलवर? कस कसं होतं बघितलं का?
तू जाऊ.
नाव काय होतं आयडी वर?
लावायचं. झोप.
काय नाही, खिचडी खाल्ली, खिचडी. गपर.
नाही, तिकडे जाते.
झाले का जेवण सगळ्यांचे? ज्योतिताई विचारायल्यात.
झोप.
बी एम काय झाले का जेवण? बी एम भाऊ, विष्णू दादा, संजय भाऊ नमस्कार, किरण भाऊ नमस्कार, ज्योतिताई नमस्कार. सुरेश भाऊ कडून संजय भाऊ काय म्हणतात? सुरेश भाऊ नमस्कार. तीन व्हिडिओ होते असेच, असंच खूप खुळा होता तो. बर, जाऊ द्या मग. फेक I D असेल, उगाच टवाळकी कराय फिरत असेल ती लाईव्हवर युट्यूबला. सर्व ताई व दादांना माझ्याकडून नमस्कार. सुरेश भाऊ नमस्कार, ज्योतिताई नमस्कार, संजय दादाकडून. सुरेश भाऊ, आपली रिक्षा कुठे आहे? लावली असेल घरामध्ये, पार्किंग असेल ना. डोले बाबा धन्यवाद. ऐ तमाशा बंद करा की, इथे किती महत्वाचे काम चालू आहे. काय आता चलू दे आता. काय लाईक कोणी कोणी केलं नाही? लाईक सगळ्या जणांनी केलं नाही, कुणाच तरी राहिलेलं आहे. विष्णू भाऊ टाइम आउट दिलोय. बरं बरं, राहू द्या राहू द्या. नमस्कार सगळे मंडळी, येडपट आहेत. हो का रिक्षा आली बघा.
तू काय मला का म्हणतो होतायला असेल तिकडे.
हे बाबा, नाकातून काढून खिशामध्ये ठेव जा.
चोरी करायला जाणार काय नाही.
तू करायचा म्हणलं तर
किती टाइम झाला?
काय
करा दुकान बंद. <laughs> पोटापुरतं झाला आता. बर बर, करायचं का?
करायचं?
झाल्या की भरपूर झाल्या की. किती झाल्या? आठ लाख झाल्या, भरपूर झाल्या काय दा. नमस्कार दादा, नमस्कार. आशिष दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण. जेवण वगैरे झालं का तुमचं दादा? आठ लाईक बघा बरं राहिलं होतं का नाही. ओके, धन्यवाद आशिष दादा लाईक केल्याबद्दल. आशिष भाऊ नमस्कार म्हणाले. सुरेश भाऊ, सुरेश दादा नमस्कार. केले लाईक एकदा, आत्ता काय खेळा लाईक
आव.
खेळा कशाला ठोकताय हो?
कशाला?
केलं की बाबा सगळ्यांनी लाईक. आता काय मतदान केलं केल्यासारखं.
बस.
सकाळी दाखवी मला मतदान केलं म्हणून असं.
केली तू.
झाले जीवन सगळ्याचे.
केली.
खाऊ नको.
बोटावर शाई लावा म्हणजे समजेल मतदान केलं. हा, काय सांगाव, काय कुणी कुणी केलंय का नाही काय कळना. म्हणजे आलेले कळतेत ना माणसं किती आलते मतदान करायला. आम्हीच याडपटा, आमच्या लाईव्हवर काय विचारत नाही. आम्ही सांगताव, तुम्हाला सांगायची काय गरज नाही ना, विचारायची गरज नाही. आम्ही काय करतो, लगेच लाईक केलं मग केलं म्हणतो. आपणच तेवढे सात आठ जण येडे आहेत तेवढेच दाखवतो बोट असे लाईक करून आला म्हणून. विकून टाका आता तेवढे लाईक, म्हणजे सकाळी नाश्त्याची सोय होईल तेवढीच. हा, मी मतदान केलं नाही अजून. अच्छा अच्छा, केलं नाही. बघा बरं, केलं नाही बघा. हाय सेरेना दिदू, जेवण झालं का बाई तुझं?
सेरेना, जेवली का तू? आणि स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. बी एम राव, मी पण अजून मतदान नाही केलं अजून.
इथं इथं
बर बर.
कुठं?
इथं
इकडं.
सेरेना दीदी, जेवण झाले का तुझे? संजय दादा विचारेल. हो, झालं का? बर बर बर.
इथं बस ना, बस ना, इथं बस,
राहू द्या बी एम भाऊ, असं तरी मिलिटरी वाल्यांना मतदानाचा हक्क नसतो.
बस ना, बस.
नका करू, चालत नाही तुमचं मत.
तुम्ही इथं बस रे, बस इथं.
त्यांना खरं मतदान तिकडं ड्युटीला असल्यावर अवघडच आहे का नाही?
हा, तुला
हाय सेरेना, किरण भाऊची करवली आली. तुमचं झालं का सगळ्यांचं? हो, झालं की ग माय, झालं झालं, आमचं सगळ्यांचं झालं. काय करते? हॅलो किरण दादा.
मतदान मतदान.
सेरेना, कशी आहेस? जेवली का? मी हाय, नमस्कार नमस्कार. राम राम संतोष दादा. हो, जेवले मी किरण दादा. ऑफिस वर्क चालू आहे सेना. बर बर बर. ए ना सुरू करत आहे. काय करावं आता, गरमी म्हणजे तुम्ही तिकडून करताय काय पोस्टाने? माळे दादा, अगोदर सेरेनाची कमेंट वाचत जा, आमची कमेंट नाही वाचली तरी चालेल. बर बर बर. जय हिंद, जय महाराष्ट्र आर्मी साहेब. हे कोण आहेत नवीन आता? ए कोण कोण? विष्णू नमस्कार. विष्णू भाऊ नमस्कार करतायत. तो संतोष भालेराव नमस्कार संतोष भाऊ. अरे विनायक दादा आहे. <laughs> आलं बघा, आलं खाली. विष्णू दादा आली बघा आली.
मला
ए बाबा मी आहे तो. ते डगात पाठीत होतो बघा ते आता विष्णू दादा. मी नाही वाचला तो. वाचला वाचला नाही दादा, वाचला. मी आलो. मी पहिलं सगळ्यांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. हो का किरण दादा? विनायक दादा वाचला. मी छान आहे संजय दादा. किरण म्हणते विनायक बाबा दगात गेला. ए विनायक सॉरी बरं नाही तर हा एक तेरा नंबरला का उठवणे आले काय गिळून गिळून होय. असं काही करू नको बाबा.